यानंतर पॅन्थर विठ्ठलराव साठे यांचे नातू सचिन सकट इथे उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपले विचार मांडावे.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम सेक्युलर मुव्हमेंट यांच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आला. याची कल्पना मला गेले 4 ते 5 दिवसापासून पद्माकर देणे साहेब, विनोद शिंदेंनी कळवलं. त्या कार्यक्रमाचे जे स्वरूप आहे की आंबेडकर चळवळीमध्ये विठ्ठलराव साठेंचं योगदान व दया हिवराळेचं योगदान, आज मनाला खूप बरं वाटतंय. मी अनेक लोकांकडून, अरुण केदारे असतील, DM Chavan मामा असतील, पद्माकरजी धेंडे असतील, नेहमी पॅन्थर आणि विठ्ठलराव साठे कधी कधी आम्ही कुठे भेटलो तर विठ्ठलराव साठेचा विषय निघतो, त्यावेळी नेहमी अरुण भाऊ सांगतात, धेंडे साहेब सांगतात की त्यावेळेचा काळ पॅन्थरचा जो काळ होता त्या काळी नामदेव ढसाळ साहेब असतील, राजा डाळे असतील, अनेक पॅन्थर नेते हे विठ्ठलराव साठेच्या घरी यायचे. आता आम्ही अनेक विठ्ठलराव साठेबद्दल जेव्हा ऐकतो तेव्हा मन भरून येतं की बाबासाहेबांच्या विचारासाठी हा माणूस. आज अनेक लोक म्हणतात की विठ्ठलराव साठे मातंग समाजाचे होते. विठ्ठलराव साठेंना जो त्रास झाला मातंग समाजामुळे, त्याचा मी साक्षीदार आहे. माझ्या आईच्या तोंडात खूप वेळा ऐकलेलं आहे. परंतु आज या ठिकाणी ज्या थोर महापुरुषाची जयंती आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, अण्णाभाऊ साठेंचं जीवन, जो माणूस वाटेगाव सोडून, जो परिवार पायी चालत मुंबईत आला, ज्यांनी या मुंबईची परिस्थिती बघितली, माणसं कसे जगतात, कामगारांना किती त्रास होतो, कष्टकऱ्यांना किती त्रास होतो. अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या कादंबऱ्या लिहिल्या आहेत. माकडाचा मळा असो, वैजयंत असो, आवडी असो, अनेक प्रकारचे. अण्णाभाऊ साठेचा एक छोटासा किस्सा आहे. अण्णाभाऊ साठे गोरेगाव येथील मोतीलाल नगरमध्ये राहिले होते. आपल्या समाजाचे काही लेखक अण्णाभाऊ साठेला भेटायला गेले. अण्णाभाऊ आतल्या रूममध्ये झोपले होते, त्यांचे भाऊ होते दारामध्ये उभे. त्या लेखकांनी आग्रह केला की आम्हाला अण्णाभाऊला भेटायचे. ते बोलले आता अण्णाभाऊ भेटणार नाही, अण्णाभाऊ आराम करतात. नाही नाही, त्यांनी जिद्द केली, आम्हाला भाऊला भेटायचे. अण्णाभाऊ बोलले, बाबा बोलो कोण आहे? ते लेखक गेले, अण्णाभाऊला भेटले. अण्णाभाऊ बोलले, बोला काय विषय? अण्णाभाऊला त्यांनी विचारलं, अण्णाभाऊ तुम्ही एवढ्या कादंबरी लिहिल्या, एवढे काव्य लिहिले, एवढे साहित्य लिहिलं, तो तुम्ही बाबासाहेबांबद्दल काय लिहिलं नाही? अण्णाभाऊ भडकले. त्यांना वाटलं की आता अण्णाभाऊ भडकले, ते घाबरले, अण्णाभाऊ काय बोलते. अण्णाभाऊनी त्या दोन्ही लेखकांच्या खांद्यावर हात टाकला, त्यांना सांगितलं, ज्या महामानवाची बुद्धी ह्या पृथ्वीच्या पलीकडे, माझ्यासारखा एक छोटा लेखक बाबासाहेबांबद्दल काय लिहू शकतो? ही अण्णाभाऊच्या मनामध्ये भावना होती बाबासाहेबांबद्दल. आजची जी समाज परिस्थिती, मातंग समाज एखादा नेता असो, कोणी असो, आज त्या ताईंनी उल्लेख केला की माझ्या वडिलांना तुम्ही मातंग समाजाचं न बोलता, ते आयुष्य आंबेडकर चळवळीने मदत केली. ज्या विठ्ठलराव साठेच्या संपूर्ण घराणे आजही विठ्ठलराव साठेंच्या पत्नीचं नाव निघतं. रमाबाई आंबेडकर नगरचं किती मोठं आंदोलन असो, विठ्ठलराव साठेचा त्याग निघतो, त्यांनी पॅन्थर समिती केलेलं काम निघतं. आजही आमच्या समाजातलेही लोक विठ्ठलराव साठेंना मागून साहेब नावं ठेवतात. मी त्या परिस्थिती पाहिलेली आहे. पण ज्यांनी बाबासाहेब स्वीकारला, म्हणून आज तो माणूस 22 वर्षानंतर सुद्धा सेक्युलर मुवमेंटच्या बॅनरमध्ये त्याचं नाव आहे. म्हणजे ज्यांनी आंबेडकर चळवळ जपली, काही गोष्टी लोकांना कळत नसतील, मातंग समाजाला समजत नसतील, ज्यांना आंबेडकर कळाला तेव्हा माणूस दया हिरवळे साहेबांना 12-13 वर्ष झाले असतील. मी दया हिरवळे साहेबांना जवळ पाहिले, ते माझ्या घरी यायचे आमच्या आजोबांकडं. हे असे बाबासाहेबांच्या चळवळीला फुल म्हणजे एकदम संपूर्ण घर दार कुटुंब सोडून काम करणारे लोक आहेत. नेहमी काही ना काही लिहायचं, काहीतरी काहीतरी करत असेल. म्हणजे आपलं स्वतःचं आयुष्य बाबासाहेबांच्या चळवळीला कसं जाईल हे काम विठ्ठलराव साठे, दया हिरवळ या लोकांनी केले. आणि मी खऱ्या अर्थाने सेक्युलर मुवमेंटचे खूप उपकार मानतो, आभार मानतो की अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त बऱ्याच मगाशी बोलले की गर्दी कमी आहे.
ही गर्दी जरी कमी असली तर या गर्दीमध्ये असलेल्या प्रत्येक माणसामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचं रक्त आहे. हे रक्त अनेक ठिकाणी फिरेल, अनेक लोकांना सांगेल की सेक्युलर मुव्हमेंटचा असा कार्यक्रम झाला. आज एवढं दुःख वाटतंय, धेने साहेबांनी सर्व लोकांना कागदपत्र दिला होता, सेक्युलर मुव्हमेंटचा कार्यक्रम आहे. आज विठ्ठलराव साठेंच्या कुटुंबातले संपूर्ण लोक इथं आले पाहिजे होते, ही माझी खंत आहे. त्या माणसाचा खूप आंबेडकर चळवळीत त्याग आहे. त्याग करणारा माणूस आज भले त्यांच्या घरची परिस्थिती कशी असेल काय असेल, परंतु आज त्यांचा सन्मान, त्यांचं नाव आज सभेमध्ये निघतं. माणसाने आयुष्यात किती पैसा कमवा, किती नाव कमवा, किती दौलत जरी कमवली तर समाजामध्ये ज्याला जी इज्जत मिळते ती सगळ्यात मोठा सन्मान आहे. एवढं सांगून मी सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सचिन सकट यांना सेक्युलर मुव्हमेंटची भूमिका हे पुस्तक भेट देऊन त्यांचं स्वागत करावं.